कारण की सालीस आहे ना पोर येईल आणि तिला मस्त पिंपनेर जावं एखादं ड्रेस ब्रेस लिहिले जर. तरी मित्रमंडळी, हो देखा मस्त ड्रेस, हो ड्रेस लिधा. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज आम्ही चालनाव सासरवाडीला. संध्याकाळना सहा वाजेलत, तर आज मुक्कामला चालनाव सासरवाडीला, कारण की बराच दिवस ना जायला व्हायचं आणि सासराशी बी काही ना सांग राहणार कवयशान कवयशान कवयशान.
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
तर चला बरं पटकन जाऊ. त्याने पूर्वी पक्की हाऊस मग ते पुरी हाऊस मग डायरेक्ट, कारण की या याठ तयारी बियारी करणे मानी पहिलंच पूर्ण रेडी होई जायला डायरेक्ट सासरवाडी नाव सांगा आता डायरेक्ट, कारण की काही ना तिनं आपा आठवण कराय ना त्यामुळे. तर आता जायचं मग, कारण की सालीस आहे ना मानी, तर मानी सालीसला बी काय पोर होईनी ना, पोर होईल तर पोर देखायला जा नाव आणि तिला मस्त पिंपनेर मग जावं एखादं ड्रेस ब्रेस लिहिले जा. आणि आम्ही मग आता निघचं पटकन, कारण की सहा वाजगे आता अंधारा पडी जाईन तर ड्रेस लिहिना पडीन. ला साहित्य बी ते थंय जाता आहे पुरी अशी राहील पुरी
आता महिना एक.
मगर क्यों?
पुरी खुश डायरेक्ट ना भाऊ. तर मित्रमंडळी, मानी सालीसला आम्ही दिदी सांगचं, तर दिदीला दिदी वहिनी.
अरे बाबा!
तर आम्ही पटकन देखेज कशी दिदी ती आणि केवढी वहिनी ती. तर चला बरं. तर चला मित्रमंडळी, आज मोठीच गाडीला जायचं आणि आता निघचं. तरी मित्रमंडळी पिंपनेर पोचनाव आणि आता दुकान मग नाव आणि तठं दाखली दिदीला मस्त ड्रेस ब्रेस लिहिलेव. तर आता काडी राहणार, आता आई पसंत कर कंता लिवाना ती लेना कंता बी जो पटीन तोले मस्त. तरी मित्रमंडळी, हो देखा मस्त ड्रेस धरतो, हो ड्रेस लिधा आमने दाखली दिदीला, दिदीने दिदीला. तरी मित्रमंडळी, आता क्लासिक दुकान स्पेशल ड्रेसचा तठ लिहिली जात मस्त ड्रेस हायवे रस्ताला जठ. चला आता निघज पटापट नॉनस्टॉप. तरी मित्रमंडळी पोचणार आता पचायला आणि रातना आठ वाजणार. आता जेवण वगैरे करचं आणि झोपचं. तर तोपर्यंत गुड नाईट, भेटू सकाळला. गुड मॉर्निंग मित्रमंडळी. तरी सकाळना आठ वाजणार आणि आता आम्ही उठनाव, चहा पाणी वगैरे वय घ्या पटासा. तरी आता सालीसनी पोरला देखायला जाणार, दिदीने पोरला. तर चला बरं. देखा मस्त ड्रेस घाल दिदा मुलीला. ए ए ए ए दिदी दिदी देखा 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 देखा.
आमनी दीदीनी दीदी हाय.
हम्म अवश्य ड्रेस घाल दिदा, पुरी मोठी वाटा लागी ती आता.
तीन पप्पा लगेच फोटो टाकाय.
चला दीदी, आता आम्ही चालनाव आणि बय बी झोपी घ्या आता.
झोपी गई ती आता.
बापरे, एका तास होई गे तिला देखीस नी, झोपी गई ती आता.
तर आता जायचं बरं आम्ही.
ते ना लग्न
आता जायचं तंग आम्ही कुत्तर मारे ना बे गई झोपी तू. तरी मित्रमंडळी आम्ही सालिसनी पोरला देखायला गेला तर देखीव नाव आता. आणि आता चालना होतं वावर सव तंग आमना दिलीपचा घर बांध राहणार सालाचा. तर आता तट जायचं कशी काय बांधकाम चालू होती देखायला. तर चला बरं आता देखायला जाऊ. तरी तो तंग घर मस्त मोकळा मग वा आपला गाव मग बठा वचवचपेक्षा तंग बरा अंग जास्त चुगलपट्टी चाल गाव मग त्यांपेक्षा मोकळा मग मस्त बांधी लेवा लागत.
तू साला भोळा दिखता है लेकिन है एकदम होशियार हो।
तरी ग्याव घर प तव देखा चिरी बांधाय चालनी. तर या आठ इटा आटा केलं आणि वंग पाणी ना कुंडा बनाडेलं बांधकामसाठी. आणि अठही ना कुंडा
अडचण बाथरूम येते जी नाही
अठ अठ जिना राहीन संडास बाथरूम. आणि दिली बी राहीन. आता त्याला विचारू कशा काही नियोजन होतेस ना ती. तर देखा अशा प्रकारे बांधकाम होई ग्यात, बीम बिवत आहे ग्यात बटा साईडला एवढी जागा
एम टाकी कुंडी ना मग मोठी
अठ तर एवढा आठ कुंडा राहील ना. हां
संडास बाथरूम अट जिना तटली अंगणी जिना पाण्यात
तटली का म्हणजे अठ अजून बाकी बनाडन.
मग पाया बाकी ना
तर मित्रमंडळी या देखा बीम टाकेले तठ बडा बीम बीम टाकाय घ्यात. तर मित्रमंडळी समोर रस्ता आणि रस्तानी बाजूला घर. हम्म तर देखा मस्त अग पग घर. अहो कितला दिलीप, अहो कितला लांबी?
हो.
पंचावन्न ना ना अय म्हणजे माग त्या ओटापर्यंत का संडास बाथरूमचा?
ओटा बिटा धरे.
हं तंग संडास बाथरूमचा ओटा बिटा तंग धरीसनी पंचावन्न फूट. आणि अशी कितली तीस आहे ना, अशी तीस फूट म्हणजे पंधरा पंधरा फूटना रूम येते ना
तीस.
मोठं रूम येते
पगळ. तरी भरपूर पगळ जागा मस्त रूम बसतील पंधरा पंधरा फुटना. म्हणजे बांधकाम सुरुवातला कमी दिस पण जो बांधायचा तो पुरा पगळ रूम वाटता एकदम मस्त रूम बसतील पंधरा फूट भरपूर आणि पंचावन्न लांबी आणि तीस फूट दोन रूमचे तीस फूट पंधरा पंधरा फूट ना दोन रूम बसतील दोन्ही भाऊसाला.
पंचावन्न लांबी वीस लाख रुपये लागतात वीस लाख लागतात फिनिशिंग घेतली
तर या दोन साल असत तर दोन्हीशी करता दोन रूम बांधणं लावात आणि या दोन बहिणी असं म्हणजे चार भाऊ असत या.
आम्ही.
तरी मित्रमंडळी अशा प्रकारनं रूम होत. तर बैठक रूम राहील पहिला आणि त्या दि बीमची मध्ये मग तठ बेडरूम राहील आणि तंग शेवट किचन राहील ह्या साईडला. तर चला दिखाय घ्या प्लॅन कशा ती. तर आता घर जायचं आणि जेवण बिवण कर्ज मस्तपैकी, भूक लागेल पक्की. तर चला मित्रमंडळी आता आमना जेवण वगैरे होई घ्या आणि आता घर जावानी तयारी कुत्तर मारायला. तर बाई विवाहासाठी तू विवाहाला हां तर हे बाई विवाहाला तर आमना दिली कोशी सालासनी तर हिला बिली जाणार पडीन आणि आमना दक्षू अशा आता आम्ही आम्ही कुत्तर मारायला चालणार ना. हां तर चला बरं आता थोडा टाईमनी आम्ही निघजं. तरी मित्रमंडळी मी काशी विश्वनाथनी येलो तीर्थ करीसनी आणि कुंभमेळा म्हणी म्हणाव फिरीन. तर सालास पायपट आहे ना एक देव म्हणून.
चालेल मग आम्ही जायचं काही असतो मी <laughs> नाव ये मला राग आहे काय भो.
येस.
चला मग दिलीप. तरी चला मित्रमंडळी, दुपारना एक वाजिया आणि आता आम्ही निघणार कुतर मारायला आमना आमना गावला. दाई शेठ बसेलत आणि गावकरी मंडळी कोणा डायलॉग दि राहत या माना वेळ वर मग आता ज्यूस पिवायला सापडायली जाते असाला. इथे का आता आम्ही ज्यूस पिरायला वाट दाजी निकडतील. तरी मित्रमंडळी आता पोचणार आम्ही खेत मग. तरी मित्रमंडळी आता वावर मग पोची घ्याव आणि देखाडू तुम्हाला आता आमना हरभरा कितला निघणार ती. तर हो देखा मित्रमंडळी, आमना हरभरा एवढा निघेलं. आता कितला निघ काय माहिती, देखू एक दोन क्विंटल निघ का तीन चार क्विंटल निघ ती. तर एवढा हरभरा निघणार आमना. आणि अजून लसूण थोडंसं लायलं तर मग लसूण कितला ती बी देखू. आज कापी राहणार त्या. तर चला मित्रमंडळी, आता आया बियाला भेटील येऊ आणि आज मस्तपैकी वावरमध्ये मुक्काम राहूस, मस्त वरण भात बनाडूस, मस्त जेवण करून मस्त ठराव. अरे मित्रमंडळी, आता आम्ही जेवणला बसनाव आणि आमनाव बाजरीनी भाकर वरण भात मस्तपैकी. तर आता वावर मग व्हायचं आणि मस्त जेवण करायचं आम्ही मान्याची राहिनी एकदम. तर चला मित्रमंडळी, तुम्ही जेवायला, आता मी बी जेवणला बसू. तरी मित्रमंडळी आमना जेवण वगैरे होई घ्या आणि रातना साडेआठ वाजेल, तर आता आठच थांबू. जर व्हिडिओ आवडणार आहे तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढला ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके बाय.